महाराष्ट्र दिन तथा कामगार दिनाच्या निमित्ताने आज सर्वत्र विविध समारंभात ध्वजारोहण करण्यात आले. परळी येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात संपन्न झाला. परळीचे तहसीलदार व्यंकटेश मुंडे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी विविध स्तरातील नागरिक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
राष्ट्रीय सलामी दे, राष्ट्रीय सलामी.
माता की, महाराष्ट्र दिनाचा, महाराष्ट्र राष्ट्रपिता महात्मा गांधी की. जय विश्व.